नमस्कार मंडळी, Swara Aherच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. आज आम्ही गेलो होतो कामोठ्यामध्ये मेल्यामध्ये फिरायला. मेल्यामध्ये आकाश पाळणा, ब्रेक डान्स, खूप खूप चांगले चांगले पाळणे होते आणि खूप गर्दी पण होती त्यावेळेस, कारण की उद्याचा लास्ट डे त्याच्यामुळं आज खूप गर्दी होती. आणि आम्ही गेलो 7 वाजता आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो खाण्यासाठी. खाण्यासाठी पण खूप व्हरायटीज होत्या. थालीपीठ होतं, कोळंबी थाळी, पापलेट थाळी, व्हेज नॉन व्हेज होतं, मोमोज होते, मंचुरियन होते, चायनीज फूड होतं, बरंच काय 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 होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही 9 वाजले आम्हाला घरी येता येता. खूप काही काही गोष्टी होत्या. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Swara Aherची duniya.